हे घडवण्याच्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करण्याची भूमिका घेत होते माझा त्यांचा जो परिसर होता तो मुंबईचा होता मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि त्या काळामध्ये रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर म्हणून मुंबईमध्ये काम करत होते आणि त्यामुळे साहजिकच कधी ना कधी त्या निमित्तानं सुसंवाद व्हायचा आणि एक प्रकारचं त्यांच्याबद्दलचं आकर्षण माझ्या मनामध्ये निर्माण झालं नंतरच्या काळामध्ये चंद्रशेखर देशाचे प्रधानमंत्री झाले आणि चंद्रशेखरनं आर्थिक सल्लागार म्हणून जे काही त्यांचे सहकार्य होते त्याच्यामध्ये मनमोहन सिंगांचा सहभाग होता आणि त्यानंतरच्या काळामध्ये नरसिंगरामचं मंत्रिमंडळ झालं त्या मंत्रिमंडळामध्ये ते अर्थ खात्याचे मंत्री होते आणि माझ्याकडे संरक्षण खातं होतं आणि विशेषतः प्राईम मिनिस्टरच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या एक दोन कमिट्या असायच्या कमिटी फार कोटी कसे कमिटी फार फॉरेन अफेअर्स याच्यामध्ये तेही होतं आणि हे होतं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नावर त्यांची स्वच्छ निर्भिर ऐकायची संधी आम्हाला लोकांना मिळत असते ते मित्र भासणे होते पण आपल्या भूमिकेची अतिशय स्पष्ट होती नंतर देशाचा प्रधानमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्याकडे आल्याच्या नंतर त्या दहा वर्षामध्ये देशाला देशाच्या विषयचा अर्थव्यवस्थेला एक दिशा द्यायचं काम त्यांनी केलं इतका संकटाचा तो काळ होता की देशाची आर्थिक अवस्था ही अतिशय अस्वस्थ होती ती ही प्रक्रिया नरसिंगांच्या काळामध्ये त्यांनी सुरू केली आणि स्वतः प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर त्याला अधिक गरीव अशा प्रकारचे निर्णय घेऊन त्यांनी त्या संकटातून देशाला बाहेर काढल्या त्यांच्या या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक निर्णय असे होते उदाहरणार्थ रायचा फिंफा विषय या देशाच्या नागरिकाचा शासकीय निर्णयाच्या संबंधीचा माहिती घ्यायचा अधिकार हा आहे किंवा रोजगार सरकार निर्णय असेल असे नऊ दहा महत्त्वाचे निर्णय त्यांच्या कालामध्ये त्यांनी घेतले आणि सवन देशाला एका वेगळ्या दिशेला न्यायचा प्रयत्न केला आंतरराष्ट्रीय खात्यानेसुद्धा त्यांची प्रतिष्ठा ओठी होती आणि अशा एका कर्तृत्वात स्वच्छ शालीचं संपन्न भारतवाशेच्या सुरूपुतला आज देश उठवलेला आहे मी माझ्या वतीनं त्यांचं दुर्ग सरकारी या नाट्यानं माझ्या पक्षाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियांना हा दुःखाचा धक्का दुखा सहन करण्याची शक्ती प्रदेश देव अशाच प्रकारची अपेक्षा करतो आणि श्रद्धांजली करतो आज दिन देश के लिए एक दुःखदायक ऐसा दिन है कई साल देश की सेवा जिन्होंने सच्चाई से की ऐसे भारत माता के एक सुपुत्र डॉक्टर मनमोहन सिंह आज हमे झाले कुकी खुशी जिंदगी देशवासिय को एक अच्छे उन्होंने बिताई बितायी व्यक्तिगत मेरा उनका मुंबई था समय महाराष्ट्र के मुख्यमंत्री की जिमेदारी जे पास थी तब रिजर्व बैंक के गवर्नर के नाते से मनमोहन सिंह यहाँ काम करते थे तो कई बार मुल्क भी होती थी नजदीक से हम लोगों के सामने तैयार हुए कि जब भारत सरकार ने काम करने का मौका उन्हें मिला उन्हें मिला मुझे याद है कि नरसिंह राव की सरकार जब मानी तब तो फाइनेंस मिनिस्टर की जिम्मेदारी उनके कंधे पर थी और डिफेंस मिनिस्टर की जिम्मेदारी मेरे कंधे के ऊपर थी मेरे फाइनेंस मिनिस्टर की जिम्मेदारी ज़्यादा इम्पोर्टेंट थी क्योंकि देश की अर्थव्यवस्था मुझे मुश्किल से गई थी जहाँ तक तो देश का सौदा गिरी रखने की नौबत देशवासियों के सामने शासन के सामने आई थी ऐसे स्थिति से इस देश की अर्थव्यवस्था ठीक रास्ते भर ले जाने का काम वनमंत्र के लिए मेरे मेहनती से किया था लेकिन तो हम भूल नहीं सकते अब बाद में जब दस साल देश तो दो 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 के प्रधानमंत्री की जिम्मेदारी उनके कंधे पर आ गई तब उन लोगों ने मिलकर नज़दीक से साउथ देश के लिए क्या मुझे एक बात हमेशा मेरे याद में रहते हैं कि जब देश की खेती का कारोबार मेरे कंधे पर था तब जो कोई नीतियाँ हम तैयार करते थे इन सब नीतियों को पूरी तरह से प्रधानमंत्री कार्यालय से और व्यक्तिगत प्रधानमंत्री के तरफ से मुझे मिलता था क्योंकि मनमहन से एक कोई काम अच्छे तरह से करते हैं इसका विश्वास उनको जो मिलता था तो पूरी ताकत से अपने साथी को सहयोग देते थे और मेरा भाग्य था कि इनके साथ हमने काम किया उनका सहयोग हमेशा मिला और देश में

सेवा करणे भारत माता का एक सुख आज हमे रहाने आज ये देश बहुत बरी सोच आहे मैं मी पार्टी की से, व्यक्तीगत रूपसे को जो संकट करने करणे केले एक शक्ती मिळव ताकद मिळवली ऐसा विश्वास करता ह्रद्धांजली अर्पित करता इजादत करता देशसेवा आणि भरपूर सारा पैसा दोन्ही एकाच कुठल्या व्यवसायामध्ये हवा असेल तर तो आहे एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस अनफॉर्च्युनेटली तुम्ही किंवा मी आपल्या देशासाठी सहदीवरती जाऊन लढू शकत नाही त्या जवानांसारखं पण आपण एक्सपोर्ट बिझनेसमध्ये काम करून बाहेरच्या देशातला पैसा आपल्या देशामध्ये आणून आपल्या देशाची जीडीपी वाढवू शकतो तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या देशाची जीडीपी वाढवण्यामध्ये दे। तुमचा हातभार असावा तर तुम्ही एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये नक्कीच काम केलं पाहिजे रादर एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये काम केलं पाहिजे आणि तुम्हाला जर एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये काम करायचं असेल आणि जाणून घ्यायचं असेल की एक्सपोर्ट बिझनेस उभा कसा करायचा एक्सपोर्ट बिझनेसच्या टेक्निकॅलिटीज काय आहेत एक्सपोर्ट बिझनेस नॉन टेक्निकल माणसं पण कशी उभे करू शकतात तर माझा एक चार तासाचा मास्टर क्लास होतोय या चार तासाच्या मास्टर क्लासला या तिकडे मी तुम्हाला दाखवेन की तुम्ही तुमचा प्रोडक्ट कसा निवडू शकता टार्गेटेड कंट्री कशी आउट करू शकता त्या कंट्रीमध्ये बायर कसा फाइंड आऊट करू शकता आणि ती त्या बायरला तुम्ही कुठल्या रेटला तुमचं प्रोडक्ट विकू शकता या चार तासाच्या मास्टर क्लासमध्ये अनेकांचं आयुष्य बदललं आहे तुमचं आयुष्य बदलायचं असेल आणि एक्सपोर्ट इम्पोर्टमधलं करिअर चालू करायचं असेल तर नक्की या मी वाट बघतोय खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि भेटूया चार तासाच्या एक्सपोर्ट इम्पोर्ट बिझनेस क्लॅरिटी वर्कशॉपमध्ये धन्यवाद जय महाराष्ट्र जय शिवराय पद्धतीनं देशाची सेवा करण्याच्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंगांनी योगदान दिलं आज ते आपल्यामध्ये आहे आणि त्यावेळी हे अस्वस्थता मनमोहन सिंग खरं म्हणजे तर त्यांचा फिंड हा राजकारणी नव्हता एका दृष्टीनं तिथं अर्थशास्त्रज्ञ होते विचारवंत होते आणि सतत उद्याचं देशाचं भवितव्य हे घडवण्याच्यासाठी काय करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करण्याची भूमिका घेत होते マーサー先生、フジセブタ、フジセブタ、フジセブタ。ミーマーサー先生、ウクライナチュウト、アンチャカラムデ、しジョーマンケチンセセガウザムウム、ウムアヨデカンカルセセセ。アンチャカラムデ、サジケチ。アジナカジヤナサンディウツタナ、 सुस्वाद व्हायचा आणि एक प्रकारचं त्यांच्याबद्दलचं आकर्षण माझ्या मनामध्ये निर्माण झालं नंतरच्या काळामध्ये चंद्रशेखर देशाचे प्रधानमंत्री झाले आणि चंद्रशेखरनं आर्थिक सल्लागार म्हणून जे काही त्यांचे सहकार्य होते त्याच्यामध्ये मनमोहन सिंगांचा सहभाग होता आणि त्यानंतरच्या काळामध्ये नरसिंगरामचं मंत्रिमंडळ झालं त्या मंत्रिमंडळामध्ये ते अर्थ खात्याचे मंत्री होते आणि माझ्याकडे संरक्षण खातं होतं आणि विशेषतः प्राईम मिनिस्टरच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाच्या एक दोन कमिटर असायच्या कमिटी फॉर पॉलिटिकल अफेअर्स कमिटी फॉर फॉरेन अफेअर्स याच्यामध्ये तेही होतं आणि हे होतं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नावर त्यांची स्वच्छ निर्मिती मात्र ऐकायची संधी आम्हाला लोकांना मिळत होती ते मित्रभासणे होते पण आपल्या भूमिकेची अतिशय नंतर देशाचा प्रधानमंत्री पदाची जबाबदारी त्यांच्याकडे आल्याच्या नंतर त्या दहा वर्षामध्ये देशाला देशाच्या विशेषतः अर्थव्यवस्थेला एक दिशा द्यायचं काम त्यांनी केलं इतका संकटाचा तो काळ होता की देशाची आर्थिक अवस्था ही अतिशय अस्वस्थ होती सावरायची ही प्रक्रिया नरसिंगांच्या काळामध्ये त्यांनी सुरू केली आणि स्वतः प्रधानमंत्री झाल्याच्या चे नंतर त्याला अधिक घरीव अशा प्रकारचे निर्णय घेऊन त्यांनी चे त्या संकटातून देशाला बाहेर काढले दे। त्यांच्या या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक निर्णय असे होते उदाहरणार्थ राईट ऑफ या देशाच्या नागरिकाचा शासकीय निर्णयाच्या संबंधीचा माहिती घ्यायचा अधिकार हा आहे किंवा रोजगार हल्लीसारखा निर्णय असेल असे नऊ दहा महत्वाचे निर्णय त्यांच्या काळामध्ये त्यांनी घेतले आणि सवन देशाला एका वेगळ्या दिशेला न्यायचा प्रयत्न केला आंतरराष्ट्रीय खात्यावर त्यांची प्रतिष्ठा उठी होती आणि अशा एका कर्तृत्वात स्वच्छ शारीरिचं संपन्न भारतवाशेच्या सुरूपूर्वाला देश आज देश उठलेला आहे मी माझ्या वतीनं त्यांचा जर का या नाट्यानं माझ्या पक्षाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबियांना हा दुःखाचा धक्का सहन करण्याची शक्ती प्रदेश्वर देव अशाच प्रकारची अपेक्षा करतो आणि श्रद्धांजली करतो आजचा दिन देश केली एक दुखदायक ऐसा दिन है कई तो साल देश की सेवा जिन्होंने सच्चाई से की ऐसे भारत वाता के एक सुपुत्र डॉक्टर मनमोहन सिंह आज रहे रहने उनकी खुदी जिंदगी देशवासियों को एक अच्छी दीर्घ देने के लिए उन्होंने जिताई थी उनका मेळा मुंबई से था उ के की मुख्यमंत्री की जिम्मेदारी पास थी तब रिझर्व बँक से केनमोहन सिंग यहाँ काम करते कई बार भी होती नजदीक से हम लोगों के हुए ज भारत सरकारने काम करणे का मौका उला उभे मिळा मे याद आहे की नरसिंहराव की सरकार जे मानी तब फायनान्स मिनिस्टर की जिम्मेदारी और डिफेन्स मिनिस्टर की जिमेदारी मेरे कंधे केली मी फायनान्स मिनिस्टर की जिम्मेदारी वो तो ज़्यादा इम्पोर्टेंट थी क्योंकि देश की अर्थव्यवस्था बड़ी मुश्किल से गई थी जहाँ तक तो देश का सोना गिर रखने की नौबत देशवासियों के सामने शासन के सामने आई थी ऐसी स्थिति से इस देश की अर्थव्यवस्था ठीक रास्ते भर ले जाने का काम से ने बड़ी विनती से किया ये कभी हम भूल नहीं सकते अब बाद में जब दस तो साल देश के प्रधानमंत्री की जिम्मेदारी उनके कंधे पर आ गई तब हम लोगों ने मिलकर नजदीके से काम देश के लिए किया मुझे एक बात हमेशा मेरे याद में रहती है कि जब देश की खेती का कारोबार मेरे कंधे पर था तब तो जो कोई नीतियां हम तैयार करते थे इन सब नीतियों को पूरी तरह से प्रधानमंत्री कार्यालय से और व्यक्तिगत प्रधानमंत्री के तरफ से मुझे मिलता था क्योंकि मनमोहन सिंह एक कोई काम अच्छी तरह से करते हैं इसका विश्वास उनको जो मिलता था तो पूरी ताकत से अपने साथी को सहयोग दे सके और मेरा भाग्य था कि उनके साथ हमने काम किया उनका सहयोग हमने से मिला और देश में और एक बात सही देखी कि पश्चिम खर्च के नेता कैसे विरोधी खर्च के नेता की ज़िम्मेदारी राज्यसभा की जब उनके पास थी तब आपोजिशन कैसे काम कर करता हैन पूर देशवासीक दि मनमोहन सिंग में रे नहीं जे सेवा करणे भारत माता का एक सुद्धा आज हमे रहा नाही आज ये देश बहुत बरी सोच है मैं मेरे पार्टी की व्यक्तिगत व्यक्तीगत से उनके को जो संकट आया इससे सामना करने के लिए एक शक्ति शक्तिविले ताकत मिलेगी ऐसा विश्वास करता हूँ देवी अर्पित करता हूँ इजाजत है